नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत माजी नगरसेवक किरणराजजी घाडगे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की पंढरपूर शहरामध्ये आता नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. जवळपास अंतिम टप्पा हा प्रचाराचा आलेला आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दोनमधून त्यांच्या पत्नी प्रणिताताई घाडगे या मैदानात उतरले आहेत, तर त्यांच्याशी संवाद साधू. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जात आहे, काय वाटतंय?
पंढरपूर शहरामध्ये परिवर्तनाची लाट निर्माण झालेली आहे. कारण एकाच लोकांकडे, एकाच पक्षाकडे, एकाच गटाकडे वारंवार सत्ता असल्यामुळं विकास काही दिसत नाही पंढरपूरमध्ये. आज पंढरपूरमध्ये सर्वसामान्य व्यापारी, घरातील नागरिक किंवा कुठेही जावा धूळ आहे आणि खड्डे आहेत. मग एवढा निधी येतो तर जातो कुठं, हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. आज उघड्यावरचं काही खायचं म्हटलं ना तर असा एकही दुकान किंवा एकही असा स्टॉल नाही की तिथं धूळ त्या अन्नावर बसत नाही. त्यामुळं पंढरपूर शहरातील सर्व व्यापारी, नागरिक ह्या धुळीमुळं त्रस्त झालेले आहेत. येणाऱ्या भाविक भक्तांना सुद्धा आहे ना पंढरपूरमध्ये आल्यानंतर धुळीचा सामना करावा लागतो, खड्ड्याचा सामना करावा लागतो, रस्ते चांगले नाहीत, पार्किंगची सुविधा नाही. आणि इथं आल्यानंतर पंढरपूरमध्ये भाविक दर्शन केल्यानंतर लगेच निघून जातो. कारण की पंढरपूरमध्ये आजही विठ्ठलाचं दर्शन झाल्यानंतर काहीतरी बघावं, कुठंतरी थांबावं असं प्रसन्न वाटेल असं कुठलंही वातावरण किंवा परिस्थिती इथं आज डेव्हलप झाली नसल्यामुळं पंढरपूर शहराचं अर्थकारणसुद्धा सुधारलेलं नाही. आज अनेक लोक पंढरपूरचे उदरनिर्वाह हा विठ्ठलावर ला येणाऱ्या भाविक भक्तांवर असतो. म्हणजे प्रसार प्रसाद कुंकू बुक्का जर सोडलं तर इतर मार्केट निर्माण करता आलं असतं, पण पंढरपूर नगरपालिकाची सत्ता ज्यांच्याकडे आहे त्यांनी युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कुठल्याही प्रकारचा प्रयत्न केलेला नाही, ना महिलांना उद्योग प्रशिक्षण शिबिर दिलेलं आहे. आणि त्यांच्याकडे सत्ता असल्यापासून गेले वीस वर्ष एकही गाळा किंवा व्यापारी संकुल त्यांनी बांधलं गेलेलं नाही. कारण की प्रमुख जागा ज्या आहेत शहरातल्या त्या त्यांनी स्वतःच्या बगलबच्च्यांच्या ताब्यात दिलेल्या आहेत. म्हणजे नव्याण्णव वर्षाच्या करारावर देऊन किंवा स्वतः खरेदी केलेली आहेत काय काय जागा, काय काय बोगस खरेदी आहेत जे शासनाची परवानगी नसताना सुद्धा आहेत.
त्यांचं तर असं मत आहे की आम्ही जाहीरनामा दिला, नव्वद टक्के टक्के कामं पूर्ण केली, ते प्रत्येक मीडियाला वारंवार दाखवतात कागद असा.
एकही गाळा बांधलाय का त्यांनी सांगावा. त्या जाहीरनाम्यात त्यांनी ब युवकांना जे गाळे उपलब्ध होत नाहीत, मग त्यांनी नगरपालिकेने किती गाळे बांधलेले आहेत आणि किती लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. आज पंढरपूर शहरामध्ये अनेक टपरीधारक आहेत की आम्ही टपरीच्या ऐवजी तुम्हाला आम्हाला गाळा बांधून द्या, आम्ही भाडं द्यायला तयार आहे. आज पंढरपूर नगरपालिकेची अशी आर्थिक परिस्थिती आहे की ते साधे लाईट बिलसुद्धा भरू शकत नाहीत. आज अनेक बा भागामध्ये पाणी उपलब्ध होत नसल्यामुळे जे बोर पाडले होते त्या बोरचं लाईट बिल भरण्याची ऐपत नगरपालिकेची नसल्यामुळे ते बोर असूनसुद्धा बंद असले आहेत, कारण की त्यांना लाईट बिल ब भरता येत नाही. परत नगरपालिकेचं पाणी पुरवठा जे विभाग आहे ते समान पाणी वाटप करत नाही. अनेक लोकांना मोटर लावल्याशिवाय पाणी येत नाही, अनेक लोकांना घाण पाणी येतं आहे आणि जे पाणी पुरवठा केला जातो ते संपूर्ण उपनगरातील घाण, जे लेंडकी नाल्याची घाण असेल, उपनगरातील सर्व घाण हे सगळे मलपी ओढ्याच्या माध्यमातून नदीला सोडली जाते. त्याच्यावर कुठलीही प्रक्रिया न केल्यामुळं ते आहे असं घाण पाणी लगेच शंभर मीटरच्या अंतरावरनं ते घाण पाणीचं आणि न नदीचं पाणी मिक्स होऊन जे येतं तेच पाणी उपसा करून फक्त आपल्याला फिल्टर करून त्याच्यावर लिक्विडचा मारा करून किंवा तुरटीचा मारा करून ते व्हाईट केलं जातं आणि ते आपल्याला पुरवलं जातं. हे पिण्याच्या लायक नसलेलं पाणी आज पंढरपूर शहरातील नागरिकांना पाजण्याचं पाप आजपर्यंत ह्या लोकांनी केलेलं आहे. आणि तेच गटरीचं पाणी फक्त फिल्टर करून जर आम्ही आम पित असेल आणि तेच गटरीचं पाणी आमच्या देवदेवतांना आंघोळीसाठी वापरत असेल तर हे सर्व पाप त्या समोरच्या लोकांना लागणार आहे.
त्यांचं असं मत आहे, प्रभागात संपूर्ण पंढरपूर शहरात विकास केला आहे म्हणून चाळीस वर्ष ते आम्हाला निवडून देत आहेत. आम्ही विकास कामं करत आलो आहोत. मी आमदार नसताना सुद्धा विकास कामं केले आहेत. भारत नाना भालकेंसोबत तुम्ही काम केलेलं आहात. दोन हजार नऊ ते दोन हजार अकरापर्यंत काय कामं झाली, अकरा वर्षात त्यांच्याकडे सत्ता होती आमदारकीची, काय कामं केलेत ते त्यांनी दाखवावं. मी माझे सर्व उमेदवारांना माघार घ्यायला होतो असं वारंवार त्यांच्याकडनं बोललं जातं. काय सांगू शकाल?
भारतनाना भालके यांनी पंढरपूर शहराच्या विकासासाठी अडीच वर्षासाठी नगरपालिकेची सत्ता होती आणि हे नगरपालिकेचा निवडणूक असताना हे विधानसभेचा हिशोब मागतात आणि स्वतःचा हिशोब तर चाळीस वर्ष त्यांच्याकडे सत्ता असताना ते द्यायला तयार नाहीत आणि फक्त विकास कामं आकड्यावर सांगतात, पण दाखवा म्हटलं तर कुठेही दाखवता येत नाही. पंढरपूरमध्ये जे आज तुम्ही कुठेही जावा, जे जवळजवळ दोनशे ते अडीचशे कोटीची त्या काळामध्ये शौचालय जे बांधलेले आहेत ते शौचालय जे एकदम चांगल्या पद्धतीचे केलेले आहेत. आता मी माझ्या वार्डामध्ये इथं समोरच आहे बघा, तु कायकडे महाराज मठाच्या पुढे एक आहे, रेल्वे रोडाच्या लगत आहे, चांगले अत्याधुनिक शौचालय बांधले आम्ही आमच्या त्या काळामध्ये. त्यानंतर प भारतनाना भालकेंनी त्या काळामध्ये जवळजवळ दहा ते बारा ठिकाणी मोठ्या प्रमाणातले शौचालय बांधले. त्यामुळं काय झालं की जी वारी आणि यात्रा काळामध्ये जे काही दु सगळीकडे घाण निर्माण होत होती, ती बंद झाली. आता लोक कुठेही शौच उघड्यावर बसत नाहीत. वारीच्या काळामध्ये पाणी राहो किंवा बारमाही पाणी राहो आणि कोळी बांधवांच्या व्हड्यासुद्धा चालाव्यात म्हणून विष्णुपद येथे बंधारा बांधला. हे कुणी बांधला? भारतनाना भालके यांनी बांधला. आणि आज जुना पूल बंद आहे, त्या जुन्या पुलाच्या शेजारी जी नवा पूल दिसतोय तो भारतनाना भालके यांनी बांधलेला आहे. आज दळणवळण करायला सुद्धा अपघात झाली असती, पंढरपुरात येण्याची एंट्री करणं सुद्धा अपघात अपघात झाली असती. आज पासष्ट एकरची डेव्हलप केलं ते भारतनाना भालके यांच्या काळामध्ये पासष्ट एकराची निर्मिती झालेली आहे. आणि प्रत्येक गोष्टीत आम्ही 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 म्हणण्यापेक्षा तुमची सत्ता नाही, तुम्ही आमदार नाही, मग आमदारकीच्या काळातले सुद्धा जर समजा तुम्ही मान्यच करा नाही, मग पासष्ट एकर कुणी केलं? आज तिथलं नियोजन वारकऱ्यांची सोय कुणी केली? तिथलं ते पासष्ट एकर झाल्यामुळे तिथल्या भागातील लोकांचे न राहणीमान उंचावलं, त्या भागातील द म्हणजे ज ज जमिनीचे जागेचे भाव वाढले. आणि त्यानंतर अनेक ठिकाणी पाणी पुरवठा योजना मोठ्या प्रमाणात राबवण्याचं काम केलं. अनेक टाक्या म्हणजे पाण्याच्या बांधल्या, जेणेकरून की आज पाणी पुरवठा सुरळीत चालला आहे. ते भारतनाना भालकेमुळे आहे. नाही तर आजसुद्धा पाणी त्यांच्या टाकीचं आज आमच्या भागातसुद्धा काही लोकांना सकाळी पाणी पुरवठा होतो तर काही लोकांना संध्याकाळी. तर त्या टाकीमध्ये पंधरा लाखाची टाकी असली तर वीस लाख प पाण्याची मागणी आहे. त्यामुळं ह्यांची पाणी पुरवठा योजना फेल आहे, ह्यांचं आरोग्य खाते फेल आहे, ह्यांचं बांधकाम खात्यात तर सगळा भ्रष्टाचारच आहे. तुम्हाला सर्वसामान्य नागरिकाला जर तिथं बांधकाम परवानगी मागायची म्हटलं तर पैसे घेतल्याशिवाय कुणालाच बांधकाम परवानगी मिळत नाही. आणि
तुम्हाला असं म्हणायचं आहे की परिचारकांनी चाळीस वर्षात विकास केला नाही?
नाही, मी जी सांगतो ना की त्यांनी विकास केला तर दाखवावा कुठं केलेला आहे, हे मी केलेलं आहे असं एखादं सांगावं ना त्यांनी, हा हा रस्ता मी केलेला आहे.
म्हणजे त्यांचा असा दावा आहे बाबा उपनगरात जे काही रोड झालेले आहेत ते हे केलं.
ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं काम आम्ही केलं, तुम्ही आमदार पण नाही. आणि त्यांनी केलेलं जे काम आहे ते त्यांनी एक तीर्थक्षेत्र विकास आराखडा म्हणून जी काय हे आहे त्याच्यासाठी केलेलं जे असेल ते काय नगरपालिकेचं काम नाही ना. आणि ते जी ते एकनाथ शिंदे साहेबांनी जी दिले होते शहराच्या विकासासाठी दिले होते, पण ते रस्ते कुठे गेलेत तुम्ही बघा ना. आज म्हणजे काही गोष्टी मला कोणाला बोलायच्या नाहीत, मला म्हणजे टीका टिप्पणी करायची नाही, पण आज मग एवढा निधी येऊन सुद्धा पंढरपूर शहरातील प्रमुख मठाकडे जाणारे रस्ते कुठे आहेत, काय काय अवस्था आहे? आज व्ही I P road म्हणून ज्याला ओळखलं जातं ते आज मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची काय अवस्था आहे? छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अवस्था काय आहे? स्टेशन रोड असू द्या किंवा आमचा नव्या पेठेतील रस्त्याची अवस्था काय? हे रस्ते जे घेतले ते तुमच्या स्वतःच्या जागा डेव्हलप करण्यासाठी, तिथले भाव वाढवण्यासाठी. जिथं दहा लाखांनी गुंठा मिळत नाही तिथं आता तीस लाखाला गेला का, तर तुम्ही ती निधी तिकडे वळवला, ते रस्ते तुमच्याकडे घेतले, तुमच्याकडे घराकडे जाणारे, तुमच्या संस्थेकडे जाणारे रस्ते डेव्हलप केले, म्हणजे तो विकास तुमचा झाला हो, सामान्य नागरिकाचा झाला नाही. मग आज सामान्य नागरिक पंढरपुरात कुठे जावा, धूळ आहे धूळ आहे का म्हणतो? तेच निधी तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी न वापरता जर शहराच्या विकासासाठी वापरला असता तर आज लोक तुम्हाला विचारलं नसते धूळ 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 म्हणून.
त्यामुळं हा निधी आलेला जे आहे ना ते चुकीच्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं सगळीकडे वापर होतो, त्यामुळं ही परिस्थिती आहे.
नगराध्यक्ष पदावरून वारंवार डिवचलं जाते. भगीरथ आमदारकी पण ह्यालाच, नगराध्यक्ष पण ह्यालाच, जिल्हा परिषद पण ह्यालाच, सगळं घरातच म्हणून भालकेंना डिवचलं चाललंय. काय तुम्ही एक कार्यकर्ता आहात, भालकेंच्या तालमीत तयार झालेला आहात, काय सांगू शकाल?
कसं आहे, आमच्या सर्व पार्टीतून एक मुखानी म्हणजे आम्हाला वाटलं बाबा की सध्या महिलांचं आरक्षण आहे आणि ॲक्टिव्ह महिला कोण, तर सर्वसामान्य लोकांना विचारलं आणि जनतेतनं त्यांचं नाव आलेलं आहे. का त्यांनी म्हणलं नाही तर आम्हाला नगराध्यक्ष का उभं राहायचं आहे, का ते म्हणले नव्हते आम्हाला, कारण मा म्हणजे सगळे लोक म्हणत होते की बाबा प्रणिता भालकेशिवाय दुसरा कुठला चेहरा ॲक्टिव्ह नाही, कारण त्या सुज्ञ आहेत, हुशार आहेत, डॉक्टर आहेत, कर्तव्य दक्ष आहेत आणि आक्रमक आहेत, लोकांच्या संपर्कात आहेत, सामान्य माणसाच्या अडीअडचणीला भांडायला एक ॲग्रेसिव्ह आहेत आणि ॲक्टिव्ह महिला म्हणून त्यांच्याकडे लोकांनी बघितलं म्हणून त्यांच्याकडं उमेदवारी द्यावी म्हणून मागणी सर्व पार्टीतल्या लोकांची असू द्या किंवा कुणाची असू द्या त्यामुळे दिली. त्यामुळं दुसरी गोष्ट, आमच्या पार्टीतून दुसऱ्या कुणाची मागणी नव्हतीच ना. जे काय आम्ही ब काँग्रेस असू द्या किंवा भालके असू द्या, हे जे आता मी मा गेल्या बारीनं मा मी मागणी स्वतःसाठी नगराध्यक्षपदासाठी होती, ह्या बारीनं आम्ही काही मागणी केली नव्हती नगराध्यक्षपदासाठी. त्यामुळे आमच्या कुणाची मागणी नसल्यामुळं आमच्याकडे दुसरा कुठला पर्यायच नव्हता की भालकेशिवाय, त्यामुळे आम्ही त्यांना संधी दिली.
आता ज्या पद्धतीने तुम्ही काल प्रणितीताई शिंदे स्वतः आल्या, प्रभागात वार्ड वाईज फिरल्या, काय वाटतं नेमकं वातावरण?
खासदार प्रणितीताईंनी आज पंढरपूर शहरामध्ये जवळजवळ दहा किलोमीटर सगळीकडे आमच्याकडे आमच्या प्रभागात एक नंबर असू द्या, दोन नंबर प्रभाग असू द्या, तीन नंबर काय भाग असेल तिथं सगळीकडे प लोकांच्या मध्ये जाऊन हात जोडत स पदयात्रा काढली आणि सगळ्या लोकांनी उत्स्फूर्त असा प्र प्रतिसाद दिला आणि गर्दीसुद्धा भरपूर होती. आणि त्यामुळं प्रणितीताई ज्या वेळेला इथं येतात त्यावेळेला त्यांनी सांगितलं की बाबा विकासाच्या बाबतीत आम्ही कधीही मागं पडणार नाही. कारण की एक दोनच महिन्यापूर्वी ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटायला गेलो होतो की दुष्काळासंदर्भात, त्यावेळेला आम्ही कैकाडी महाराज मठ परिसर असू द्या किंवा प्रमुख रस्ते पंढरपूर शहरातील आहेत, आज त्यांना निधी द्या म्हणून मागणी आम्ही त्यावेळेला मुख्यमंत्र्याला केलेली आहे आणि एकनाथ शिंदे साहेब यांना सुद्धा केलेली आहे. आणि ती निधी काही मंजूर करून आणि काही ना काही तर निधी आम्ही देऊ म्हणून असा शब्दसुद्धा त्यावेळेला आम्ही मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे यांनी दिलेला आहे. आणि प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तो रस्त्याची कामं आम्ही पंढरपूर शहरामध्ये किंवा माझ्या भागामध्ये तर शंभर टक्के होणार आहेत. खासदार फंडसुद्धा आम्ही आणि खासदाराच्या माध्यमातून जे काही डी पी डी सीचा निधी आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणात देण्याचं आश्वासन आम्हाला खासदार प्रणितीताई शिंदे यांनी आम्हाला दिलेलं आहे.
काय विजन काय असणार तुमचं वार्डासाठी?
मी पंढरपुराच्या दृष्टिकोनातून आम्ही विचार करतो आणि वार्डातील माझे सर्वप्रथम आहे ना मी चांगल्या पद्धतीनं स्वच्छ पाणी देण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे. माझी पत्नीसुद्धा आहे ना पंढरपुरातील आणि शहरातील प्रश्न उपस्थित करत असताना माझ्या वार्डातील रस्त्यासाठी आम्ही बांधील राहणार आहे की रस्ते चांगले व्हावेत. त्यानंतर स्वच्छ पाणी पुरवठा आणि जी काही अनेक ठिकाणी जी काही घाण आहे, कचरा आहे, ते अजूनसुद्धा वारंवार तक्रारी देऊनसुद्धा लोक दुर्लक्षित आहेत किंवा नगरपालिका दुर्लक्ष करते, त्याच्यासाठी आम्ही लक्ष घालणार आहे. आणि अनेक भागामध्ये आमच्या प प्रभागात रोड लाईटच्या माध्यमातून अनेक भागामध्ये अंधार आहे, जिथं लाईट नाही त्यामुळे लोकांना अंधाराला सामना क करावा लागतो. त्या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीचे लाईटची व्यवस्था करणार आहे आणि नागरिकांच्या अनेक समस्या असतील त्या सोडवण्यासाठी प कटिबद्ध राहणार आहे. आणि त्या पलीकडे जाऊन माझ्या प प्रभागातील महिलांसाठी व्यवसाय प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातून लघु उद्योग आम्ही काढून देण्याचा सातत्याने प्रयत्न करतो आणि ह्याच्या पुढेही करणार आहे. बचत गटाच्या माध्यमातून माझी पत्नी प्रणिता घाडगे सातत्याने प्रयत्न करते की महिला सक्षम व्हाव्यात. आणि बचत गटाच्या माध्यमातून लहान लहान उद्योगांना प्रोत्साहन देण्याचं काम चालू आहे, ते मोठ्या प्रमाणात आम्ही करू.
किरण घाडगेंचं प्रभागात वलय नाही आहे, त्यांच्या मागं कार्यकर्ते देखील कधी बघितले नाहीत असं देखील बोललं जातंय, काय वाटतं?
काल जी गर्दी बघितली किंवा आम्ही अनेक प्र घेतल्या फेऱ्या, त्याच्यामध्ये जर गर्दी बघितली तर हे वलय कुठला आहे आणि कार्यकर्ते कुठले आहेत. आज मी मोठमोठे कार्यक्रम हजारो लाखो लोकांचे घेतो आणि समोरच्या लोकांची आणि माझी जर तुलना केली तर माझ्या समाजकार्याची आणि त्यांची तुलना कुणीच करू शकत नाही. मी कोरोनाच्या काळामध्ये जे काम केलं, मग मुख्य जनावरं असू द्या, त्यांनासुद्धा तीन ते चार महिने मी चारा अख्ख्या पंढरपूर शहरातील जनावरांना आम्ही टाकत होतो. मग घोडेवाले असतील किंवा छकडेवाले असतील किंवा मोकाट जनावर आहेत त्यांना आम्ही चारा पुरवला. जवळजवळ दहा हजार लोकांसाठी जेवणाची व्यवस्था आम्ही त्यावेळेला केली आहे. रक्ताचा तु पुरवठा कमी होत असल्यामुळे त्यामुळे मोठ्या प्रमाणात आम्ही रक्तपुरवठा करण्याचं काम केलं. कोरोना काळामध्ये अनेक लोकांना, गरजू लोकांना आम्ही जेवणाचे किट दिले, जे म्हणजे साहित्य दिलं, सॅनिटायझर वाटलं, मास्क वाटले. आणि हे सगळं करत असताना आम्ही बाहेरून कुठं लोकं आणलेले नाहीत. आमच्या मागं आमच्या वार्डातील लोकं, महिला भगिनी सगळ्या मोठ्या प्रमाणात दिसल्या कालच्या सभेमध्ये. का आज सभा आहे संध्याकाळी, त्यासुद्धा तुम्हाला दिसेल कोण मागं आहे कोण नाही. मी अनेक आंदोलनं केली की नगरपालिकेच्या माध्यमा माध्यमातून चांगल्या लोकांना सुविधा द्याव्यात आणि जिजामाता उद्यान हे ह्यांना आजपर्यंत डेव्हलप करता आलं नाही, ते आम्ही सातत्यानं आंदोलन करून जिजामाता उद्यान जे आहे ते आम्ही काम सुरुवात करायला लावली. त्याचं उद्घाटनसुद्धा आम्हीच केलेलं आहे. म्हणजे स्वतः माझ्या बायको प्रणिता घाडगे यांनीसुद्धा कुदळ मारलेली आहे तिथं. म्हणजे आम्ही सातत्यानं पाठपुरावा करत असल्यामुळंच आम्ही विकास कामं करतो हे दिसतंय लोकांमध्ये. मग तुमचे पोलीस स्टेशनची कामं असू द्या, तुमचे तहसील कचेरीची कामं असू द्या, नगरपालिकेची कामं असू द्या, हॉस्पिटलची काय अडीअडचणी असू द्या, कुणाला रक्त पाहिजे असेल तर रक्त असू द्या, अशा विविध कामं आम्ही लोकांच्या केलेली आहेत. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा अनेक लोकांना आम्ही मेडिकलची मदत करण्याचं काम केलेलं आहे. मग ते वार्ड न बघता अनेक लोकांना आम्ही म्हणजे मदत केलेली आहे. म्हणजे मी कुठलीही मर्यादा, जात, धर्म बघून कुठलंही काम करत नाही मी, किंवा माझा भागातला आहे का असंही माझी भावना नसते. मी काम करताना व्यापक काम करतो. आणि
प्रस्थापितांचं आव्हान वगैरे वाटतंय वार्डामध्ये?
कुणालाही मी कमी लेखणारा माणूस नाही. प्रत्येकाची किंमत करणारा आणि प्रत्येकाला मी न्याय देणारा माणूस आहे. त्यामुळं मी लोकांचा आशीर्वाद मागत आहे. लोकांच्या हातात ही निवडणूक आहे. लोकांनी कुणाला निवडून द्यायचं त्यांनी ठरवावं. कारण की काम करणारा एक कार्यकर्ता आहे आणि काम न करता तुमची एकदा मतं घेतल्यानंतर पाच वर्ष स्वतःचंच वर्चस्व कायम ठेवणारे लोक आहेत. मी फुले शाहू आंबेडकर विचारसरणीतील कार्यकर्ता आहे. मी अनेक कार्यक्रम घेतले, ते महापुरुषांच्या जयंतीनिमित्त घेतलेले आहेत. मी माझ्या वाढदिवसानिमित्त कधी कार्यक्रम घेऊन ते सामाजिक उपक्रम राबवत नाही. मी महापुरुषांच्या जयंतीच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. त्यामुळं एकीकडे जे आहेत ते घराणेशाही किंवा आम्हीच मोठे म्हणणारे लोक आहेत आणि मी जनतेला आणि सामान्य माणसाला मोठा म्हणणारा कार्यकर्ता आहे. सामान्य नागरिक मला हाताला धरून काम सांगू शकतील, माझा कान धरू शकतील, पण माझ्या विरोधकात जी उभा राहिलेले आहेत त्यांना ते लोक सामान्य माणूस कामसुद्धा घेऊन जाऊ शकणार नाहीत किंवा त्यांना कामही सांगू शकणार नाही. ही तफावत माझ्या विरोधकात आणि माझ्यामध्ये असल्यामुळं माझ्यात नम्रता आहे. पुढच्या माणसाच्यात त्यांनी सर्वसामान्य जनता बघेल का आहे का नाही. त्यामुळं त्यांनी त्यांचा सेवक निवडायचा आहे का त्यांचा मालक हुकुमशाह निवडायचा आहे त्यांनी ठरवावं. म्हणून सामान्य जनता ही सुज्ञ आहे. त्यामुळे सामान्य जनता ही ठरवताना त्यांना सेवक निवडायचं हे त्यांना माहीत आहे. त्यामुळं माझ्यासारखा सेवक त्यालाच पाठिंबा देतील. त्यांच्या हाकेला ओ म्हणणारा माणूस पाहिजे, त्यांनी सांगितलेलं काम जी म्हणून ऐकणारा पाहिजे. त्यामुळं का रे का सांगतोय मला, कशा पद्धती कशाला आलाय माझ्याकडं, अशा पद्धतीनं आम्ही कधी नागरिकांना आम्ही आजपर्यंत बोललेलो नाही. नागरिकांचे आम्ही अहोरात्र कामं करत आलेलो आहे आणि करणार आहे. गेल्या अकरा वर्षामध्ये माझ्याकडे कुठलंही पद नव्हतं किंवा मी नगरसेवक नसताना सुद्धा आम्ही नगरपालिकेची कामं करत आलेलो आहे. असं म्हणलो नाही की बाबा माझ्याकडे कुठलं पद नाही, मी काय नाही. त्यामुळं मी लोकांचं काम करणारा कार्यकर्ता आहे. लोकांमध्ये राहिल्याशिवाय मला करमत नाही, लोकांची कामं केल्याशिवाय मला माझा दिवस चांगला जात नाही. त्यामुळं मी लोकांचा सेवक म्हणून काम करत राहील.
सर, ज्या पद्धतीने आता नगरपालिकेची निवडणूक आहे त्याच पद्धतीने नगराध्यक्ष देखील तितकाच महत्त्वाचा आहे. काय सांगू शकाल, नगराध्यक्षाला तुमच्या प्रभागातून लीड किती मिळेल आणि काय वाटतं,
आज जर बघितलं तर पंढरपूर शहरातून सर्व सामान्य नागरिक, सुशिक्षित लोक किंवा एक असा मोठा वर्ग आहे की परिवर्तनाची लाट निर्माण केली त्या लोकांनी. त्यामुळं माझ्या प प्रभागामधून सगळ्यात जास्त लीड नगराध्यक्षपदी असलेल्या उमेदवार आपल्यापर्यंत भालके यांना मिळणार आहे. कारण की जनतेतूनच नाराजी आहे. आज मंदिर परिसरातसुद्धा त्या भागातील लोकंसुद्धा नाराज आहेत की त्या लोकांना न्याय मिळालेला नाही, त्या लोकांना त्यांचं जे गारण आहे ते सुद्धा कुणी ऐकायला तयार नाही, त्यांच्या गारणासाठी कुणी त्यांची दाद द्यायला तयार नाही. त्यामुळे परिवर्तन हे अटळ आहे. नगराध्यक्षपदी भालके हे निश्चित निवडून येतील चांगल्या मताने.
काय आव्हान कराल प्रभागातील नागरिकांना?
मी माझ्या प्रभागातील लोकांना एक एक नम्र विनंती करतो किंवा आव्हान करतो की तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार नगराध्यक्षपदाचे भालके प्रणिता भगीरथ आणि प्रभाग क्रमांक दोन अ मधून प्रसाद प्रकाश कळशे आणि प्रभाग क्रमांक दोन ब मधून घाडगे प्रणिता किरण ह्या सर्व तिन्हीच्या तिन्ही उमेदवाराला आपल्या रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून निवडून द्यावं आणि आपली सेवा करण्याची आणि पंढरपूर शहराचा आणि आपल्या वार्डाचा विकास करण्याची संधी द्यावी, हीच मी सर्व सामान्य नागरिकाला माझ्या वार्डातील प्रभागातील बंधू भगिनीला विनंती करतो.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच नगराध्यक्षपद असतील किंवा तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून परिवर्तन निश्चित असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्याच पद्धतीने प्रभागात सेवक पाहिजे का मालकशाही पाहिजे असं देखील त्यांनी सोलापूर व्हायरल चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.